मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता किहीम बीच, म्हणजे अलिबागमध्येच किहीम बीच आहे. सो तो आम्हाला मांडवापासून जवळ आहे, त्यामुळे आम्ही डिरेक्टली इकडे आलो. आणि आता जर तुम्ही बघाल ना समोर, तर सुरुवातीचं सगळं पाणी सुकलेलं आहे पूर्णपणे आणि पुढे सगळी पब्लिक गेलेली आहे. सो आमचासुद्धा विचार चालू होता, बट आम्ही ना काय प्लॅन केला आहे माहिती आहे का तुम्हाला, मी सांगते. आम्ही असं प्लॅन केलेला की आपण जेव्हा जाऊ ना अलिबागमध्ये, तेव्हा आपण 1 to 1 या 2 आवर्स स्पेंड करू. आफ्टर that आपण ठरवू की आपण स्टे करायचा की नाही करायचा, असा आम्ही प्लॅन केलेला आहे. आणि येऊन आम्हाला जास्त उशीर नाही झाला आहे. सो let's see काय करतोय, स्टे करतोय की नाही करत आहे. सो चला जाऊयात पुढे पुढे आणि बघूयात अजून काय काय एन्जॉय करता येतोय. गाडी आपण आपल्या प्री वेडिंगला अशी गाडी चालवलेली ना.
आपण यामावाली घेतलेली, ती नवीन होती त्याची एकदम.
हा छान, त्याची कलर छान होता त्याचा, ब्लॅक अँड रेड मध्ये होता.
हे बघ तिकडे पॅरासेलिंग चालू आहे बघ, दिसलं का?
दिसलं, लांब आहे ना पण ते इकडूनच कुठून जात असतील I guess.
इथून इथून.
कुठून? तिथूनच ना. हा
करायचं असेल आपण करू शकतो. हा
हा, तुम्हाला वाटेल तसं काही इश्यू नाही आहे ना.
तसं नाही का, ते एन्जॉय असतं ना, एन्जॉय.
अच्छा, ते एन्जॉय असतं, ते एन्जॉय. काळं पाणी बट पुढे स्वच्छ असेल ना ड्यून? पुढे स्वच्छ असेल ना?
इकडे नाही, टुवर्ड्स रत्नागिरी साईड पुढे.
ओके.
काय बघू जरा काय काय आहे इकडे.
केले हा भाऊ.
बँड
हा हा, ते तिकडे दिसतंय.
तो खंदेरी, तो खंदेरी फोर्ट आहे, खंदेरी.
ए हे इथे इथे इथे.
हा समोर जे आहे ते ब्रिटिशर्स टाइम पिरियडचा हे होता, म्हणजे ब्रिटिशांनी त्यावेळी काबीज केलेला किल्ला होता खंदेरी आणि खंदेरी खंदेरी फोर्ट.
हम्म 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 हम्म. ओके, हा समोरचा जो आहे तो बहुतेक कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, हाच ना?
आणि
मित्रांनो, हे बघा इकडे हे पाणी आहे ना, ॲक्च्युली अमोलला नाही आवडत हे पाणी. त्यांचं म्हणणं असं आहे की काळं काळं आहे आणि गणपतीपुळेचं जे निळासार होता ना, ते त्यांना आवडतंय.
म्हणून अरे पॅरासेलिंगचं ना, हेच अजून गेलेले तेच आले नाही येत अजून.
आलं.
आपला नंबर कधी यायचा माहिती नाही.
कुठे गेले
जे पॅरासेलिंगला गेलेले ना आधी, हा ते अजूनपर्यंत आले नाहीये.
ते? मगाशी गेलेले तेच आहेत का? देवा,
आपला नंबर कधी येईल ते माहिती नाहीये.
विचारून आले त्यांना? त्यांना विचारून आलात का?
खूप उशीर झाला. हा अपना नंबर कब आएगा पता नहीं है.
तो क्या करे?
क्या करे आप बताओ.
मैं नहीं, आप बताओ अभी.
आप बताओ, आप बताओ क्या करना है?
मेरा तो इतना कंफर्म हुआ कि मैं घर जाने वाली हूँ.
अच्छा, मतलब स्टे नहीं करने का?
No sorry.
<laughs> क्यों? आपको तो स्टे करना था. चप्पल, sandal, हाँ, crop top, top, one piece, jeans, T shirt और क्या क्या है, शूज, फिर मेकअप का सामान चाहिए.
Jeans नहीं थी, 3/4 है. शूज शूज पहना है मैंने.
और क्या था? और क्या था? एक और नया टॉप लेना था, नया वाला, अगर रह गए तो क्या होगा?
तो वेस्ट तो नहीं जाता है ना वो.
नहीं, एक और टॉप चाहिए था रहने के लिए. तो अभी तक कुछ है नहीं है पहनने.
त्याच्यामुळे ना
और सबसे बड़ा जोक,
अमोल माझे खूपच टिंगल करतात हा का.
सबसे बड़ा joke of the decade,
Which
not beach,
which I said which one?
joke of the decade is की मोनूला पाहिजे होतं ट्रॅव्हल बॅग, <laughs> जी आमची एवढी मोठी ट्रॅव्हल बॅग आहे.
हा, ट्रॅव्हल बॅग खूप मोठी आहे. माझं म्हणणं असं होतं, सांगते ना, एवढी माझी खेचू नका ना, सांगते.
मला बोलतोय ट्रॅव्हल बॅग
ॲक्च्युली माझं म्हणणं असं होतं की ट्रॅव्हल बॅग आहे ना, या बाईकवर मस्त परफेक्ट बसते, मागे पण आणि पुढे पण लावायला जागा आहे बाईकवर, त्याच्यामुळे मग ते सगळं पॉसिबल होत होतं. मी अमोलला म्हणत होते की तीच घ्या, पण thank God, thank you Amol.
For what?
Travel bag नको म्हणालात तुम्ही. <laughs> सो आम्ही छोटीच बॅग आणली आहे, पण त्याच्यामध्ये सगळं काही माझं सामान आहे, कारण मी कपडे पण आणलेले आहेत. मला वाटलं स्टेसाठी, सो जाऊ दे, चलताय उतना.
चलो, सो आपण जस्ट काहीतरी पिऊया थोडंसं थंड वगैरे, लेमोनेड वगैरे मिळतंय का बघूया, लेमन सोडा वगैरे, आणि मग थोडं बस.
काय आता जायचं? ओके. तो छोटा बाबू बघा ना हो.
तिकडे बघ, तिकडे छोटा बघ, तो बघ, तो नाहीये, तिकडे बघ छोटा छोटा,
तो तो किती आहे, तो एकटाच पाण्यामध्ये, त्याच्या आजूबाजूला पण कोणीच नाहीये. कुठे आहे ड्यूड?
हे बघ ना.
अच्छा, हा छोटा ड्रायव्हर तिथे ना, तो छोटा बाबू आहे ना, तो पण आता बघा पळत पळत आला. तो एकटाच असा मस्त हे करत होता.
अरे ही गाडी आहे,
गाडी नाही, गाडीचं बघितलं मी, गाडीचं सांगितलं ड्यूड, गाडी दिसली.
मी गाडीचं सांगितलं
बट मी त्या बाबूला पण दाखवते जो पाण्यामध्ये होता, एकटाच होता, आजूबाजूला कोणी नव्हतं त्याच्या. ॲक्च्युली ना गाडी तो एकटा नाही चालवत आहे, हँडल करतोय.
नाही, तो बघ तिथे
मला पहिलं वाटलं एकटा आहे की काय एवढं सगळं.
ही रिमोटवरची गाडी आहे.
हो ताई, तो खूपच छोटा आहे ना, त्याच्यामुळे रिमोटवरचीच गाडी आहे, त्याला तीच गाडी लागणार ना.
तो चालव. येस,
अमोल चला, मला असं वाटतं की वेट करून फायदा नाही आहे, कारण ते लोक अजून पण तिथेच आहेत.
बोल.
हे बघा मित्रांनो, कुठे गेले, हे बघा, हे बघा, हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा इथे सो हे लोक अजून इथेच आहेत आणि मध्येच पुढे जातात, पुन्हा मागे येतात आणि तिकडे परत जा आणि ते ऊन आहे. त्यापेक्षा बघूयात आपण एक काम करूयात, पहिलं खायचं बघूयात, ते प्यायचं काय तुम्हाला प्यायचं आहे, त्यानंतर मग
येस, नंतर थोडेसे फोटोज काढूया.
ओके.
आपले अलिबाग जर्नी कम्प्लिटेड.
नो, अजून पुढे करूया आपण मजा.
सोडा बनवा.
मला कोणतं, मी कच्ची कैरी सोडा पिऊ?
मी काला
मला ॲक्च्युली सोडा नाही जास्त प्यायचा.
नाही, तुला याच्यासाठी सांगतोय त्या.
ओके. आता आम्ही ऑर्डर केलेला आहे मित्रांनो, हा कच्ची कैरी सोडा आहे आणि हा कोणता आहे?
ब्लूबेरी.
ब्लूबेरी. येस, छान वाटतोय.
तो मोनामल पण दिसतो.
अजून एक सोडा घेतला, ॲक्च्युली फ्रूट बिअर सोडा आहे आणि हा आहे अमोलसाठी, पण मी टेस्ट करून बघेल हा dude.
It is normal soda, दारू वगैरे नाही येते.
<laughs> हां हां हां, फ्रूट बिअर आहे.
नाव फक्त फ्रूट बिअर आहे, ॲक्च्युअलमध्ये बिअर नाही आहे. हे बघ बाहेर येते बघ,
हो, ॲक्च्युली येते स्ट्रॉ आता बाहेर, हे बघा.
हे बघ आतमध्ये होते बघ, बाहेर स्लोली स्लोली पूर्ण बाहेर येते.
चलो. आणि मित्रांनो आता अमोलने पुन्हा मागवलेला आहे काला खट्टा, गोळा आहे ॲक्च्युली हा. सो अमोल करा टेस्ट. एवढे महाग काय हो मावशी हे? पण कैरी तर आंबा तर साधाच आहे ना, म्हणजे आंबा साधा आहे ना असं.
अरे तुझं तिकडे जातोय ते जाऊ दे, त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहे, काही नाही, त्यांच्या हिशोबाने ते बरोबर आहे.
नाही तसं नाही, बरोबर आहे ते पण. खरं तर मित्रांनो त्या कैरीचे 90 रुपये झाले आणि म्हणून मी तसं म्हणाली त्यांना. सो मी त्या मावशींना डिरेक्टली विचारलं की एवढे कसे काय, आंबा साधा आहे, नाहीतर तुम्हाला वेगळं काही वाटेल म्हणून मी एक्सप्लेन करते. मित्रांनो जोक असा आहे की अमोल अजून एक ग्लास मागतात आणि मला माहिती आहे की त्यांचा एका ग्लासमध्ये काही कधीच होत नाही. इवन वडापाव जरी खाल्ला ना तरी 2, आणि नॉर्मल मोजिटो आपण पिलो वगैरे ना तरी सुद्धा 2 ग्लासच पाहिजेत. हो ना अमोल?
राईट, एक पिऊन काहीच फरक पडत नाही.
राईट. त्यांचं म्हणणं असं आहे की एक पिऊन काहीच फरक पडत नाही, काय बोलावं. आणि मला पण ना फोर्स करतात.
दिसला तुला फरक? ऊस पण आहे तसा, ऊस पण तसाच आहे. अजून एक तुला माहिती आहे का ब्लॅक शुगर केन, काळा ऊस पण असतो.
तरी लाईट आहे. हा हा हा, ते नाही माहिती मला.
काळा ऊसाचं पण वेगळं असतं, त्याची फ्लेवर, त्याची तिकडे जास्त कॉस्टली
कुठे?
Black sugar cane.
मित्रांनो जोक सांगतोय तुम्हाला, काय केलं माहितीये का अमोलने? आला
आई उसाचा रस पिलो, फक्त उसाचा रस पिलो, खाल्लं, ज्यूस पिलो, अजून पाच सहा वेगवेगळे. Okay okay. काय केलं? आज उपवास असेल ना तुझा? मंगळवार बुधवार पण पकडत जा ना. अरे पकड, मंगळवार बुधवार पकड, गुरुवार असतो, शुक्रवार असतो, शनिवार पकड, रविवार पकड. भूमी. मग अजून उपवास कर ना. हा हा बाबा, उपवास करून आम्ही राहिलो अजून. ये. हो, प्रपंच.
पुढे मी असं म्हणत होती की अमोल काय करतात माहिती का, स्वतःही पितात असं काय असेल तर. आता उसाचा रस आहे ना, ऑलरेडी आम्ही दोघांनी दोन ग्लास घेतला. त्यानंतर मग त्यांचं चालू झालं की अजून दोन ग्लास घेऊ. त्यांना म्हटली एक इनफ आहे ना, अजून दोघे हाफ हाफ घेऊ वगैरे. असं ॲडजस्टमेंट नसते त्यांची, म्हणजे पिण्यामध्ये, खाण्यामध्ये. कारण मी फुल होऊन जाते, त्यांचं पोट नाही भरत, पण माझं पोट भरून जातं. आणि मग त्यांचं म्हणणं असं असतं की अजून तुम्ही घेतोय आणि तू पण घे, असं असतं. सो एनिवे, जस्ट जोक सांगितलं मी तुम्हाला. रियालिटी आहे, जे आहे ते सत्य आहे, तथ्य आहे. एनिवे, चलो आता निघतो पुढे आमच्या प्रवासाला. Good, let's go.
Let's go buddy.